राज्यातील शासकीय शाळांसह खाजगी अनुदानित शाळा आणि खाजगी विना अनुदानित शाळांना एका महत्त्वाच्या मूल्यांकनाच्या संदर्भात ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्राचा विषय आहे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा बाह्य मूल्यांकन मुदतवाढ देण्याबाबत आणि या अनुषंगाने सहा महत्त्वाचे संदर्भ आपल्याला दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये नेमकं काय सांगितलं ते. उपरोक्त संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे येथे राज्य शाळा मानक प्राधिकरण कक्षाची निर्मिती करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयान्वये शाळा गुणवत्ता आणि आश्वासन आराखडा तयार करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक दोन ला अनुसरून राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या अर्थात शासकीय, खाजगी अनुदानित व खाजगी विना अनुदानित किंवा स्वयं अर्थसहाय्यित सर्व माध्यमांच्या शाळांचे स्वयं मूल्यांकन शंभर टक्के शाळा बाह्य मूल्यांकन स्वयं मूल्यांकनातील शंभर टक्के शाळांपैकी एकूण पाच टक्के शाळा व त्रयस्थ पक्षाकडून मूल्यांकन पाच टक्के शाळांपैकी दहा टक्के शाळा करण्यात येणार आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक तीनने स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती व दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस पासून स्वयंमूल्यांकनाची लिंक बंद करण्यात आली आहे. स्वयंमूल्यांकनाचा टप्पा पूर्ण केल्याने त्यानंतर बाह्य मूल्यांकनाचा टप्पा सुरू करून पूर्णत्वास आणणे अपेक्षित आहे. करिता संदर्भ क्रमांक चारने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये स्वयंमूल्यांकन पूर्ण केलेल्या शाळांचे बाह्य मूल्यांकन हे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या दरम्यान करून घेण्यासाठी सूचित करण्यात आले होते.
संदर्भ क्रमांक सहा व सातच्या पत्रान्वये एकतीस जुलै दोन हजार पंचवीस व पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांनी मुदतवाढ देण्याबाबत या कार्यालयास कळविण्यात आले आहे. तरी या पत्राद्वारे आपणास कळविण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील निवडपात्र शाळांचे बाह्य मूल्यांकन करण्यासाठी दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील निवडपात्र शाळांचे बाह्य मूल्यांकन विहित कालावधीत शंभर टक्के होईल याची दक्षता घ्यावी, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. महत्त्वाचं असं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.